मित्रांनो, नमस्कार. आज आपण अत्यंत महत्त्वाच्या आर्थिक विषयावर चर्चा करणार आहोत. ऑक्टोबर महिन्यात झालेल्या सोने आणि चांदीच्या किमतीमध्ये तब्बल 35,000 रुपयांनी झालेल्या घसरणीबद्दल. मागील काही महिन्यांपासून सोन्या चांदीच्या बाजारात जबरदस्त तेजी पाहायला मिळत होती. सोने एकावेळी 1,25,000 रुपयांवर पोहोचलं होतं आणि चांदीनं तर तब्बल 1,70,000 रुपयांचा टप्पा गाठला होता. पण आता अचानक बाजारात मोठी उलथापालथ झाली आहे आणि सोन्याच्या दरात सुमारे 30 ते 35 हजार रुपयांची घसरण नोंदवली गेली आहे. गेल्या काही दिवसांत भारतीय बाजारात सोन्याचा दर सुमारे 100 ग्रॅमला 76,900 रुपयांनी कमी झालाय. मुंबई, पुणे, नागपूर, नाशिक अशा प्रमुख शहरांमध्ये 24 कॅरेट सोन्याचा दर सध्या 1,25,890 रुपयांच्या आसपास स्थिरावलाय, तर चांदीचा दर सध्या 1,59,000 रुपये प्रति किलो इतका आहे. काही दिवसांपूर्वीच हे दर अनुक्रमे 1,27,000 रुपये आणि 1,70,000 रुपये इतके होते. म्हणजेच बाजारात मोठ्या प्रमाणावर प्रॉफिट बुकिंग म्हणजेच नफा काढण्याची प्रक्रिया सुरू झालेली दिसते. या घसरणीमागे अनेक कारणं आहेत. सर्वात मोठं कारण म्हणजे जागतिक बाजारातील दबाव आणि मजबूत झालेला अमेरिकन डॉलर. डॉलर मजबूत झाला की सोन्याची किंमत नेहमी कमी होते, कारण सोने हे डॉलरमध्येच ट्रेड केलं जातं. अमेरिकेत व्याजदर वाढण्याची शक्यता असल्यामुळे गुंतवणूकदारांनी सोने विकून इतर गुंतवणुकीच्या पर्यायांकडे वळण्यास सुरुवात केली आहे. त्याचबरोबर मागील काही आठवड्यांपासून सोन्याची किंमत प्रचंड वाढल्यामुळे व्यापाऱ्यांनी आणि गुंतवणूकदारांनी नफा काढण्यासाठी विक्री सुरू केली आहे. दुसरं कारण म्हणजे उत्सव कालावधी संपल्यामुळे कमी झालेली मागणी. नवरात्री, दसरा आणि धनत्रयोदशीच्या काळात मोठ्या प्रमाणात सोने खरेदी झाली, पण आता तो उत्सव काळ संपल्याने खरेदीत घट झालीय. तसंच आंतरराष्ट्रीय बाजारात भूराजकीय तणाव काही प्रमाणात कमी झाल्यामुळे सुरक्षित गुंतवणूक म्हणून ओळखली जाणारी सोन्याची मागणीही कमी झाली आहे. काही काळापूर्वी मध्यपूर्व आणि युरोपमध्ये सुरू असलेल्या युद्धस्थितीमुळे गुंतवणूकदार सोन्याकडे वळले होते, पण आता परिस्थिती थोडी स्थिर झाल्याने त्यांच्या गुंतवणुकीत बदल दिसतो आहे. तिसरं कारण म्हणजे चांदीच्या पुरवठ्यातील सुधारणा. काही आठवड्यांपूर्वी भारतात चांदीची कमतरता भासू लागली होती, त्यामुळे दरात प्रचंड वाढ झाली होती. पण आता चीन आणि इतर देशांकडून पुरवठा पुन्हा सुरू झाल्याने चांदीची उपलब्धता वाढली आणि दर घसरले. या सर्व कारणांचा परिणाम म्हणून आता बाजारात थोडी शांतता दिसते आहे. अनेक तज्ज्ञ सांगतात की ही घसरण म्हणजे बाजार संपला असा अर्थ नाही, तर ही एक स्वाभाविक समायोजनाची प्रक्रिया आहे. सोने आणि चांदी गेल्या काही महिन्यांपासून सतत वाढत होते, त्यामुळे गुंतवणूकदारांना आता थोडी विश्रांती घ्यायची होती. या घसरणीनंतर पुढील काही आठवड्यात किमती पुन्हा स्थिर होतील अशी अपेक्षा आहे.
आता प्रश्न असा निर्माण होतो की पुढे काय होणार? अनेक अर्थतज्ज्ञांच्या मते अमेरिकेतील महागाई दर आणि व्याजदर धोरण हे सोन्याच्या पुढील दिशेला ठरवणार आहे. जर अमेरिकन फेडरल रिझर्व्हने व्याजदर कमी करण्याचा संकेत दिला, तर पुन्हा सोन्यात तेजी येऊ शकते. पण जर डॉलर अजून मजबूत झाला, तर सोन्याचे दर काही काळ दबावाखाली राहतील. भारतातील परिस्थिती पाहता दिवाळी आणि लग्नसराईचा हंगाम पुढे असल्याने काही प्रमाणात मागणी पुन्हा वाढू शकते. त्यामुळे दीर्घकालीन गुंतवणूकदारांसाठी ही सध्याची घसरण ही एक चांगली खरेदीची संधी ठरू शकते. पण अल्पकालीन गुंतवणुकीसाठी हा काळ जोखमीचा आहे, कारण किमती अजून काही काळ अस्थिर राहण्याची शक्यता आहे. आर्थिक तज्ज्ञ सांगतात की सोनं चांदीसारख्या मौल्यवान धातूंत गुंतवणूक करताना दीर्घकालीन दृष्टिकोन ठेवणं गरजेचं आहे. जर तुम्ही पुढील 5 ते 10 वर्षांचा विचार करत असाल, तर या घसरणीकडे घाबरण्याची गरज नाही. उलट थोडी थोडी खरेदी या टप्प्यावर फायदेशीर ठरू शकते. पण जर तुम्ही अल्पकालीन नफा पाहत असाल, तर पुढील काही आठवडे सावधगिरीने निर्णय घ्या. सध्या बाजारात काही प्रमाणात तांत्रिक दबाव आहे. गेल्या काही महिन्यातील किमतींच्या वाढीनंतर आता तो बाजार स्वतःला संतुलित करत आहे. काही विश्लेषकांनी सूचित केलं आहे की सोने आणि चांदीच्या दीर्घकालीन वाढीचा ट्रेंड अजून संपलेला नाहीये. त्यामुळे घसरण ही फक्त एक ब्रेक किंवा विश्रांतीचा टप्पा मानला पाहिजे. एक गोष्ट मात्र निश्चित आहे, सोनं चांदी अजूनही सुरक्षित गुंतवणूक म्हणून ओळखली जाते. आर्थिक अस्थिरता, चलन फुगवटा आणि जागतिक राजकारण या सर्वांचा परिणाम सोन्यावर होतो. म्हणूनच सध्याची किंमत घसरण ही काहींसाठी भीतीची आणि काहींसाठी संधीची बाब आहे. तर मित्रांनो, ऑक्टोबरमध्ये सोनं आणि चांदी दोन्हींच्या किमतीमध्ये झालेली घसरण ही एक मोठी आर्थिक घडामोड आहे. बाजारातील ही हालचाल दाखवते की गुंतवणुकीचा प्रत्येक निर्णय माहितीवर आधारित असावा. आपण या घसरणीकडे घाबरून बघायचं नाही, तर विचारपूर्वक निर्णय घ्यायचा आहे. कारण बाजारातील प्रत्येक घसरण ही कायमस्वरूपी नुकसान नसते, ती कधीकधी पुढील वाढीची तयारीही असू शकते. म्हणूनच सावधगिरी आणि संयम ठेवून पुढील काही दिवस सोन्या चांदीच्या बाजाराकडे लक्ष ठेवा. पुढील काही आठवड्यात बाजार पुन्हा उभारी घेऊ शकतो. आणि हो, जर तुम्हाला अशा आर्थिक अपडेट्स आणि बाजारातील घडामोडींविषयी माहिती हवी असेल, तर आमचा चॅनल नक्की सबस्क्राईब करा.